ये बहुत मेरा बर्थडे जैसा हो गया आज.
और वो बोली कि मैंने खुद से बनाया है कुछ तो.
नमस्कार.
हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात? मजेत ना? मजेतच असणार आहे. आणि आत्ता आपण चाललेलो आहे न्यूरेमबर्गला आणि तिथे आमच्या फ्रेंडच्या घरी चाललो आम्ही. तिथे आजच्या दिवस आम्ही राहणार आहे, मुक्काम करणार आहे आणि मग तिथून पुढे आमचा इटलीचा प्रवास सुरू होणार आहे. सो नेहाची फॅमिली आता पुढे गेल्यावर एका ठिकाणी भेटते आम्हाला रेस्ट प्लाझला आणि मग तिथून पुढे आम्ही परत सोबत जाणार आहे. तर भेटूया आपण तिथे गेल्यावरच. तुला चॉकलेट देते. अय्यो. किती दिवसातून भेटलो. बाय, चॉकलेट खा.
कशी झाली तुझी इंडियाची? इंडियाला कुठे गेली होती तू? कुठे तुला दिलं बेटा.
आजीकडे गेली होती ना?
हे घे, आजीकडे.
आजीकडे गेली होती.
अन काय आणलं मला? काय आणलं?
आजीकडून काय आणलं मावशीला?
मला काय आणलं? चॉकलेट.
चॉकलेट आणलं. हेच चॉकलेट आणलं. कोणत्या मावशीने चॉकलेट दिलं?
नेहा मावशीने चॉकलेट. तोंड पुसते.
तोंड पुसते. ओके.
हॅलो.
मोठ्याने करणार.
हॅलो.
परत.
हॅलो.
नमस्कार.
नमस्कार.
कसे आहात?
कसे आहात?
<laughs>
आवाज बंद केलं तिथं.
हा, आवाज बंद केला.
आवाज बंद केलं गाण्याचं.
हा, आणि तू काय करते आता?
पेंटिंग करते.
पेंटिंग करते. ओके, छान छान पेंटिंग करा. लांबचा प्रवास असला की क्यू बोर होते. मग अशा वेळी मी ना जेव्हा कुठे जायचं असेल लांब तर स्केच पेन, पेंटिंगचं बुक किंवा अजून दुसरे बुक्स असं सोबत ठेवत असते. म्हणजे ती पण बिझी राहते आणि त्रास पण देत नाही. मेन म्हणजे ती पेंटिंग एन्जॉय पण करते. आणि बघू शकता एकदम कॉन्सन्ट्रेशननी चालू आहे काम.
वाव.
वा, किती छान पेंटिंग करते. नाही, खराब नाही झालं.
छान आहे, छान आहे.
थोडं जरी खराब झालं तरी लगेच डस्टबिन. बघू शकता आम्ही इथे बसलोय आता आणि खातोय मस्तपैकी सकाळचा ब्रेकफास्ट म्हणा, है ना. मी भात आणलाय, यांनी पिझ्झा बनवून आणलाय आणि बाकीचं स्नॅक्स पण आहे, म्हणजे छोटं मोठं खायला.
हो. इथं राईस. टग्गू, आवडला तुला राईस? आवडला? छान झाला राईस.
कियारा झोपी गेली आता, म्हणजे आता खाल्लं पिल्लं तिने, मध्ये थांबलं होतं तेव्हा, आणि झोपी गेली आता. बरं आहे, झोप झाली तर मग तिला बरं पण आहे, म्हणजे फ्रेश होईल नंतर उठल्यावर. अरे बेबी.
Hi Geeta.
अच्छा नाही, हिंदी.
चाहिए?
घे ना बाळा ज्यूस. हाँ, काव्या अगर आप यहाँ पे रहती ना, मतलब हानोवर में, तो ये हिंदी भी सीख जाती थोड़ा थोड़ा, जैसे आप थोड़ा मराठी सीख गई. आम्ही ना 15-20 मिनटं आधी पोहोचलो होतो नेहान त्यांच्या. सो इथली बाल्कनी बघा आणि हॉल पण एकदम मस्त हॉल आहे. आणि क्यूला आल्या आल्या तिच्या मावशीने ना ज्यूस दिला होता प्यायला.
आणि दीदी.
अन्वी दीदी आली.
Hi Anvi.
आणि काय नाही, मी क्यूच्या मध्येच.
Anvi तो लंबी हो गई. Hi Neha. Hi. Hi hi.
Kavya मावशी.
नाही, ती नेहा मावशी.
Yeah. We get
ती नेहा मावशी आली.
good. आओ आओ.
Photo हॅलो.
Oh, thank you.
तिने और वो बोली कि मैंने खुद से बनाया है कुछ तो.
Aditi तो बड़ी है. ओह, ओके. अभी यहाँ?
पूरा स्टिकर वगैरह लगा के लेके आई है अदिति.
कल से कर रही हो.
काय स्टिकर? अच्छा, स्टिकर चाहिए इसको. हाँ, ये रानीचं स्टिकर है.
ओह, शेल्स है अंदर.
अभी तुम फिर से डेकोरेशन करना उसके साथ कुछ.
या.
हे कुठून आणले?
अगं आम्ही रुगेलला गेलो होतो.
Oh, thank you Aditi.
अच्छा, लुबेकला, लुबेक ना.
रुगेल
Wow, ये बहुत मेरा बर्थडे जैसा हो गया आज. <laughs> पूरा गिफ्ट ही गिफ्ट मिल रहा है.
ये दोनों के लिए, अकेले के लिए,
Okay, from Anvi also. Yeah.
नहीं नहीं नहीं, ये वासु और आपके लिए ऐसा
आपके दोनों के लिए.
मैं हम दोनों का.
बोला. हाँ, ये फॅमिली गिफ्ट है.
ओके.
और ये ऐसा लग रहा है जैसे कि कुछ
मावशी.
नाही, मावशीला गिफ्ट दिलंय.
कंपटीशन चल रहा है.
जैसे कोई वीआईपी है और सब फोटो ले रहे हैं.
कुछ सेलिब्रिटी जैसा, पैपराजी वाला.
वा. ऐसा.
भी ओपन करूंगी इसको.
और ये अजय की चॉइस का है, उनकी चॉइस का है.
अच्छा, ओके.
बिल बाकी.
तालिया तालिया तालिया.
Oh, नाइस.
Oh,
अच्छा, ये तो बहुत ही बढ़िया है.
Thank you. हाँ, एलईडी एलईडी जैसा.
एलईडी जैसा.
नीचे से, नीचे से, नीचे से
हाँ.
ऐसा उसमें ना फोटो वगैरह कुछ लगाओ.
Ah,
हाँ, ओके, नाइस.
हाँ.
इसमें फोटो कुछ ऐसा स्टिक कर सकते हैं शायद,
नाइस.
कर सकते हो.
या पीछे से.
हाँ, फोटो का ही है वो.
वो हैंग कर सकते हो वहां पे आप छोटे छोटे.
हाँ, या.
वो रोजमन में मिलता है ना, वो कपड़े लगाने जैसा छोटा वाला चिमटा मिलता है ना, उससे ऐसे हैंग कर सकते हैं साइड से.
हाँ, ओके.
हाँ, क्लिप्स जैसा. या, thank
Thank
2, 3.
अभी ये भी स्टार्ट किया अनवी भी.
वाव. हाँ, साथ में.
जा रही है, जाएगी अगस्त में.
किंडरगार्टन कृपे के बाद वाला लेना है.
हाँ, कर.
पूरा बड़ा हो गया.
ये. आम्ही तिथे 1:30 वाजता पोहोचलेलो, तर त्यांनी सगळं जेवण वगैरे तयार करून ठेवलं होतं. सांबर, राईस, बटाट्याची चटणी होती आणि पापड, लोणचं, दही सगळं करून ठेवलेलं होतं आणि मस्तपैकी जेवण केलं मग आम्ही. जेवण झाल्यानंतर मग आम्ही ना मुलींना तिथे जवळच एक मॉल होता, फिरायला घेऊन गेलो होतो आणि थोडीशी शॉपिंग पण केली मग तिथे गेल्यावर.
नहीं, ऐसे.
नंतर मग आम्ही मॉलमधून आल्यावर मस्तपैकी चहा केला होता आणि समोसे होते आणि नाश्ता केला मग छान. कैसा हुआ है काव्या चाय?
मैं अभी तक पिया नहीं, मैं बहुत ऐसे ठंडा होने के बाद पीती हूँ. मैं उतना चाय पीती नहीं, बस ऐसा.
बहुत मस्त हुआ है, इसलिए पूछा मैंने.
मस्त है क्या?
चाय पावडर है ना, बहुत फ्लेवर्ड वाली.
हाँ, मुझे भी वो बहुत अच्छा लगा. मैंने एक बार मेरी मदर इन लॉ बना रही थी तो मैंने पिया एक ही बार, मुझे बहुत अच्छा लगा, इसलिए मैंने लेकर आया.
हा, पाणी. अच्छा, इथं ठेव आणि खा समोसा, त्याला लावून.
बच्चों को नहीं, अभी पिया नहीं मैंने.
केचप.
किया गरम है, गरम.
गरम, हा.
बहुत गर्म है यार, ऐसा ऐसा हाफ करके रखो, ठंडा होगा.
नाही हुआ. आता आम्ही संध्याकाळचा म्हणजे डिनरचा स्वयंपाक करतोय आणि सकाळचंच उरलंय ॲक्च्युली, थोडंसं पापड्या वगैरे तळतोय. मुलींना अंडे उकडायला टाकले आणि अजून काय करतोय आपण फक्त आणि पराठे ना?
थोडे पराठे आहे.
पराठे, आलू की सब्जी, सांबार, चावल.
ओके.
या.
समोसा.
अच्छा.
हो गया.
समोसे हा.
समोसा झाला संध्याकाळी, म्हणून आता थोडं एवढं भूक नाहीये, म्हणून थोडं थोडं पापड आणि राईस.
हा. नंतर आम्ही जेवण केले, मग थोड्याशा गप्पा टप्पा झाल्या आणि मग झोपी गेलो, कारण की उद्या सकाळी लवकर आम्हाला जायचं होतं. सो आजचा दिवस असा होता आमचा आणि भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.